नाही नाही, चालू केली. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. ॲज युजल मी मगाशी जसं तुम्हाला सांगितलंय, अपडेट एक मोठी आलेली आहे. तुम्ही सरकारी परीक्षेची तयारी करताय आणि बरेच मध्ये अडचण येत असते, बरोबर? तर बघा, जे विद्यार्थी फ्रेशर्स आहे आणि ज्यांचं वय, मी पुनश्च एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, ज्यांचं वय 25च्या आत आहे, मी पुनश्च एकदा सांगतो त्यांच्यासाठी. बाकी मोठी सर्व फ्रेशर्सला चांगली मोठी महाराष्ट्रातील सर्वात मोठा जॉब मेळा, जॉब फेअर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतोय आणि ही गोष्ट माझ्या हातात लागते, ती खूप महत्त्वाची आहे. याच्या संदर्भात तुम्हाला जी काही अडचण येत असेल किंवा काही वाटत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे विद्यार्थ्यांनो, त्या लिंकशी कनेक्टेड राहायचं आहे. आता काय आहे हा जॉब मेळा ते तुमच्या समोर सांगतो विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. बँकिंग करिअर स्टार्ट्स here. कशासोबत विद्यार्थ्यांनो? आत्तापर्यंत बँकिंग क्षेत्रामध्ये ज्याच्यामध्ये आपण म्हटलं सरकारी नोकऱ्या, जॉब है तो रॉब है, या कॅटेगरीमध्ये आम्ही सर्वांना केटर केलेलं होतं विद्यार्थ्यांनो. मागच्या तुम्ही बघितलं असेल करिअर पॉवर, अड्डा 24/7, त्याचंच एक व्हेंचर असणारी Career247 आणि कोटक महिंद्रा यांच्या माध्यमातून एक मोठं जॉब फेअर तुमच्यासाठी आम्ही घेऊन येतो विद्यार्थ्यांनो. तर याचे अनाउन्समेंट काय आणि एक महत्वाची तारीख काय ते नीट लक्षात घ्या. 9 सप्टेंबर ही तारीख महत्वाची, नोट डाऊन करून घ्या. जे विद्यार्थी पुणे, मुंबई, नाशिक किंवा नागपूर या सर्व तयारीत असाल तर आजच्या आज लवकर मुंबई ठाणे या ठिकाणी, ठाण्याच्या कुठं विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, 9 सप्टेंबर, सर्वांनी नीट लक्षात घ्या, 9 सप्टेंबर ही तारीख सगळ्यांनी नीट नोट डाऊन करून घ्या. विशेष करून मुंबई पुण्यातील विद्यार्थी, नाशिकमधील विद्यार्थी, उद्या सकाळी 9:30 ते 5 या वेळामध्ये, 9:30 ते 5 या वेळामध्ये तुम्ही या ठिकाणी निश्चितच उपस्थिती दाखवायची आपली. कुठे विद्यार्थ्यांनो? कोटक महिंद्रा बँकेचं third floor, Neptune element, Wagle estate, Thane वेस्टमध्ये. मी पुनश्च हा सांगतोय, तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला ॲड्रेस पाठवून देईल. 8669126557 हा माझा क्रमांक आहे. तर सर्वात मोठा job fair, on the spot job offer आहे फ्रेशरसाठी. मी सर्वात जास्त परत एकदा सांगतो, तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे, तुमचं ग्रॅज्युएशनमध्ये 50% मार्क असणं आणि असतातच, प्रत्येकाला असतातच. तर निश्चितच या जॉब फेअरमध्ये तुम्हाला एक नामी संधी आहे. 9 सप्टेंबर 9:30 ते 5 या वेळामध्ये विद्यार्थ्यांनो, सगळ्यांनी काळजीपूर्वक या गोष्टी नीट जाणून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे विद्यार्थ्यांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही अप्लाय करा. काय काय पाहिजे, तुमचं स्किल कसं आहे, तुमचं नॉलेज कसं आहे विद्यार्थ्यांनो, येस प्रफुल्ल, नीट लक्षात घ्या. आता सध्या आपण व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजरसाठी कोटक महिंद्रा बँकेसोबत तुम्हाला काम करण्याची नामी संधी आहे. आणि on the spot, on the spot म्हणजे काय, तुमचं स्किल, तुमचं ॲप्टिट्यूड नॉर्मल लेवलला Career247 ही टीम बघणार आहे आणि तुम्हाला काही ऑपॉर्च्युनिटी ओपन होणार आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक जे देण्यात आलेली आहे, तुमचं नाव प्रॉपर टाका, त्याच्यामध्ये मोबाईल नंबर टाका, तुम्हाला काही वेगळं प्रोव्हाइड करायची गरज नाही आहे. तुमचं पूर्ण नाव व्यवस्थित आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने जसं असतं डॉक्युमेंटवरती तसं तुमचं नाव आधार कार्डवरती जसं आहे तसं टाका, तुमचा मोबाईल नंबर टाका, त्याच्यानंतर तुमचा ईमेल ID अचूक पद्धतीने टाका, कारण की ह्या मॅन्डेटरी गोष्टी विद्यार्थ्यांनो, मॅन्डेटरी गोष्टी आहे. तुमचं वय व्यवस्थित उल्लेख करा तिथं. आणि अटेंड the job drive ठाण्यामध्ये तुम्ही इच्छुक आहात का, तर येस वरती क्लिक करून जे विद्यार्थी मुंबई पुणे, येस रेश्मा समजू शकतो ह्या गोष्टी, पण हा ड्राईव्ह तुमच्या करिअरच्या दृष्टीने खूप खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुम्ही आमच्याशी जोडलेले राहू शकतात, योग्य पद्धतीने माहिती घेऊ शकतात. काही अडचण येत असेल तर तुम्ही मला कॉल पण करू शकतात किंवा मेसेज करा व्हॉट्सअपला. 8669126557 हा माझा क्रमांक आहे. याच्या संदर्भातील Career247 किंवा तुमच्या तत्सम ज्या काही आयडिया आहे, सरकारी नोकरी करताना भरपूर साऱ्या अडचणी येतात, बरोबर, कधी कधी मेन्स देतो, उशीर होतो, पण मात्र व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजरसाठी ही पदभरती तुम्हाला महत्त्वाची आहे. तर तुमचं ग्रॅज्युएशन मिनिमम आहे का, ते आहे, आणि करंट सिटी कोणती आहे हा उल्लेख करायचा आहे आणि या फॉर्मला सबमिट करायचं आहे. आलं लक्षात? निश्चितच जे जे विद्यार्थी आमच्याशी जोडलेले आहे त्या विद्यार्थ्याच्या हिताच्या दृष्टीने आम्ही पावलं टाकत असतो. आता या जॉब ड्राईव्हचं महत्त्व काय आहे, वैशिष्ट्य काय आहे, तर नीट लक्षात घ्या. कोटक महिंद्रा बँकेत विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, कोटक महिंद्रा बँकेमध्ये एक पोस्ट आहे फ्रेशरसाठी, virtual relationship manager नावाची पोस्ट आहे. तर या पोस्टच्या याच्यासाठी तुम्हाला एलिजिबल आहात तुम्ही, वय वर्ष 25 किंवा तत्सम त्याच्या संदर्भात, बरोबर. ज्यांना ज्यांना जॉईन व्हायचं विद्यार्थ्यांनो, व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर या पदासाठी तुम्ही तुमच्या जनरल बँकिंग टर्म्स तुमच्या माहिती असायला पाहिजे किंवा काय जनरल जे नॉलेज आहे आणि तुम्ही कम्युनिकेशन मॉडरेट पद्धतीने इंग्रजीमध्ये करू शकतात, ते विद्यार्थी या जॉब ड्राईव्हमध्ये काय होऊ शकतात, सहभागी होऊ शकतात. विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, जॉब फेअर 2025चं ऑन the spot फ्रेशरसाठी ही संधी आहे. 9:30 ते 5:30, 9:30 ते 5 पत्ता आहे तुमचा Kotak Mahindra, third floor, Neptune element, road number 22, Thane वेस्टमध्ये वागळे इस्टेट. जे जे विद्यार्थी आता जोडले जात आहे त्यांनी योग्य स्वरूपामध्ये जोडले जा आणि याच्यामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून तुमच्या स्वप्नांना शेप देण्याच्या दृष्टीने तुम्ही जोडले जायचं आहे. उद्या 9 सप्टेंबर 9:30 ते 5 या वेळामध्ये. अजून काय अडचण येत असेल तर मला मेसेज करा 8669126557 या क्रमांकावरती तुम्ही जोडले जाऊ शकतात. I repeat my Reshma, online तू वाटलंच त्याच्या आधीच्या लिंक ज्या आहेत त्या तुम्ही भरू शकतात. रेश्मा लक्षात ठेवा, याच्या अगोदरच्या ज्या लिंक आहे त्या तुम्ही भरू शकतात आणि योग्य पद्धतीने क्लिअर करू शकतात. आलं लक्षात? मात्र जे विद्यार्थी आता मुंबई आहे, पुण्यात आहे, नाशिकला आहे यांना तर ते तिथं जाऊ शकतात. आलं लक्षात? आणि एक प्रोग्राम आहे तो 30 दिवसाचा प्रोग्रामसाठी तुम्ही सिलेक्ट होतात आणि 15 दिवसाचं ट्रेनिंग कोटक महिंद्राकडून. 45 डेजच्या प्रोग्राम नंतर तुम्हाला ऑन the job training दिलं जाईल. प्रफुल ऑनलाईन पद्धतीने नाही आहे सध्या, तुम्ही या ठिकाणी पण जोडले जाऊ शकतात किंवा एक काम करा, फॉर्म तरी भरून ठेवा. कदाचित तुम्ही एक काम करा, फॉर्म भरून ठेवा. जर तिथं जाणं तुम्हाला शक्य नसेल तर ॲटलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, मी पुनश्च एकदा सांगतो, डिस्क्रिप्शन बॉक्स फॉर्म भरून टाका, जेणेकरून तुम्हाला एक एक गोष्ट तुमची सॉर्ट आउट झालेली असेल. बरं, अजून कोणाला काही डाऊट आहे का? तुम्हाला वाटलं याची लिंक पाहिजे ॲड्रेसची वगैरे हे ते, तर तुम्ही मला मेसेज करा 8669126557 या क्रमांकावरती जोडलेले राहा. अजून कोणाचे काही डाऊट असतील तर लगेच सांगा, मी ॲड्रेस लिहून देतो वाटल्यास. Kotak Mahindra bank limited, third floor. Third floor कुठं? आणि वेस्टला वागळे इस्टेटमध्ये जायचं विद्यार्थ्यांनो. वागळे इस्टेटच्या तिसऱ्या फ्लोअरवरती. तुम्हाला एक नामी संधी ही देऊन ठेवतो तर तुम्ही ॲटलिस्ट ऑनलाईन फॉर्म भरून ठेवा. जेव्हा इलिजिबल जे विद्यार्थी असतात त्या तुम्हाला नंतरच्या ह्याच्यात सुद्धा चान्स दिला जातो. आलं लक्षात? फॉर्म भरून ठेवा, महत्वाची आहे, चांगली संधी आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या भविष्यातील स्वप्नांसाठी. आणि परत एकदा सांगतो काय काय महत्वाचं, यांनी याच्या आधी पण एक लिंक होती, तर तुमचं पूर्ण नाव तिथं उल्लेख करा व्यवस्थितरित्या, बरोबर. पूर्ण नाव उल्लेख केल्यावरती नंबर जो व्हॅलिड आहे, याच्यावरती रिचार्ज मारलेला आहे असाच नंबर घ्या, हे मॅन्डेटरी तुमच्यासाठी. आलं लक्षात? हे मॅन्डेटरी आहे. त्याच्यानंतर तुमचं ईमेल ID जो क्रिएटिव्ह ज्याच्यावरती ॲक्टिव्ह येतात, ॲक्टिव्ह मेल येतात, तो वय उल्लेख करा आणि ते महत्त्वाचं आहे. आणि याच्यात सहभागी होताय का किंवा नाही तसा उल्लेख करा, कारण की नंतरही जर तुम्हाला आता सध्या शक्य होत नसेल तर तुम्ही नो म्हणून सुद्धा उल्लेख करून पुढे हे करू शकतात. आणि पुढे तुमचं ग्रॅज्युएशन आणि याच्या संदर्भात उल्लेख करायचा, करंट सिटी कुठली आहे आणि सबमिट करायचं आहे. नंतरही तुम्हाला ती संधी दिली जाऊ शकते.
आलं लक्षात? अशा स्वरूपात पूर्ण माहिती तुम्ही प्राप्त करा आणि जोडलेले राहा, कारण की सरकारी नोकरीची तयारी करता करताय एक संधी आपली अशी पण पाहिजे की जी आपण आपल्या पदरात पाडून घ्यायची आहे. व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजरमध्ये तुम्हाला एक प्रकारचं व्यवस्थित एक ट्रेनिंग दिलं जातं आणि 3.5 ते 4 लाखापर्यंत तुम्हाला ऑफर केली जाते, ते पण सांगून देतो, कारण की तुम्ही महाराष्ट्रातील आहात, आपल्या मातीतील आहात आणि तुमच्यासाठी ती माहिती देणं गरजेचं वाटतं मला, जेणेकरून तुम्हाला एक योग्य दिशेने घेऊन जाऊ शकतो आपण. आलं लक्षात? So stay tuned with me. आणि काय वाटलं, पत्ता लागला कुठे ठाण्यामध्ये, तर तुम्ही मला मेसेज करा 8669126557 या क्रमांकावरती. मी रिपीट करतोय कारण की भरपूर विद्यार्थ्यांचे काही डाऊट्स असतात, ते मी क्लिअर कट करतोय. 866912, तुम्ही म्हणाल का लिहित का नाहीये, कारण की नंतर बघणारे विद्यार्थी मला कॉल करत बसतात की सर झाले आता 10 दिवसांनी, ते ज्या ऐकलेले असतात तेच घेतात. प्रफुल्ल हा प्रायव्हेट जॉब आहे, मात्र एक प्रेस्टिजियस आहे जो तुम्हाला जॉब सिक्युरिटी देतो प्रफुल्ल. तर परत एकदा सांगतो, 8669126557. जो हाजीर तो वजीर. आता घेतोय रजा. टेक केअर, जय.